कोल्हाडी निमखेड वळण रस्त्यावर भीषण अपघात, दुचाकीस्वाराचा मृत्यू. प्रतिनिधी नितीन सुरवाडे. बोदवड तालुक्यातील कोल्हाडी निमखेड वळण रस्त्यावर आज सकाळी भीषण अपघात झाला. चारचाकी वाहन आणि दुचाकी यांच्यात समोरासमोर धडक झाल्यानं दुचाकीस्वार गंभीर जखमी झाला. स्थानिक नागरिकांच्या मदतीनं त्याला तात्काळ उपचारासाठी रुग्णालयात हलवण्यात आलंय. मात्र दुर्दैवानं उपचाराला सुरुवात होण्याआधीच त्याचा मृत्यू झाला. या अपघातामुळे परिसरात एकच खळबळ उडाली असून पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केलाय. मृत व्यक्तीची ओळख पटवण्याचे आणि पुढील तपास सुरू असल्याचं पोलीस सूत्रांनी सांगितलंय. अशाच आणखी स्थानिक आणि महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमचं सिल्लोड एक्सप्रेस न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट आढावा बैठक, पैठण, सिल्लोड एक्सप्रेस न्यूज. प्रतिनिधी इक्बाल शेख. आजच्या महत्त्वाच्या राजकीय घडामोडीत पैठण इथं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार गट यांच्या वतीनं आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगर परिषद निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर एक आढावा बैठक व मुलाखत सत्र संपन्न झालंय. या बैठकीस प्रमुख मार्गदर्शक म्हणून राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष पांडुरंग तांगडे, पक्षनिरीक्षक चंद्रकांत दानवे, महिला जिल्हाध्यक्षा छायाताई जंगले आणि युवा जिल्हाध्यक्ष अतुल गावंडे यांची उपस्थिती लाभली. तसेच माजी आमदार संजय वाघचौरे यांनी बैठकीत मार्गदर्शन करत पक्ष बांधणीसाठी महत्त्वाचे मुद्दे मांडले. यावेळी विशाल वाघचौरे आणि जिल्हा उपाध्यक्ष इक्बाल शेख यांचीही विशेष उपस्थिती होती. बैठकीत पक्ष संघटन मजबूती, आगामी निवडणुकीतील रणनीती आणि स्थानिक पातळीवरील कार्यकर्त्यांचं मनोबल वाढवण्याबाबत चर्चा करण्यात आली. अशा आणखी स्थानिक व राजकीय अपडेट्ससाठी आमच्या सिल्लोड एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर नक्की करा.
लोकसभेला तीच अवस्था होती. संजय भाऊ लोकसभेसाठी इच्छुक होते, खूप भरभर फिरले, आम्ही सगळे फिरलो सगळ्या मतदारसंघात, अत्यंत चांगलं वातावरण होतं. आता काय काँग्रेसचा खासदार निवडून आला ते तरी इच्छुकही नव्हते, हिंमत करीत नव्हते, पण आपली हिंमत होती. वाकचौरे साहेब तयार होते, पक्षाला सांगितलं, वारंवार भेटलो, परंतु काही अनेक राजकारण याच्यामध्ये घडलं, ती जागा आपल्याला मिळाली नाही आणि शेवटी नाविलाजानं आपल्याला लोकसभेलाही महाविकास आघाडीचा मामला करावा लागला. विधानसभेला तीच परिस्थिती झाली, विधानसभेला सुद्धा आपल्याला उमेदवारी मिळाली नाही, आपल्याला महाविकास आघाडीचं काम करावं लागलं. म्हणजे लोकसभेला ही जागा काँग्रेसला गेली, विधानसभेला ही जागा उबाठाला गेली.
मग मला यावेळेला माझा आग्रह असा असेल जिल्हाध्यक्ष म्हणून किंवा हे सगळे सन्मान्य नेत्याला विनंती असेल संजू भाऊ की आपण दोन्ही मतदारसंघामध्ये त्यावेळेस आपण कॉम्प्रोमाइज केलं, आता पर्याय राहत नाही. आणि सगळ्यात पुढे मला वाटतं की दोन्ही निवडणुका, याच्या पुढच्या निवडणुका, महाविकास आघाडी जेवढ्या निवडणुका झाल्या या निवडणुकीला सगळ्यात पुढे आपला राष्ट्रवादीचा कार्यकर्ता असतो. आणि मी खोटं बोलत नाही, हे लोकांना कोणी काय म्हणू द्या, ही फक्त नेते मोठी मोठी झाली, परंतु आत्ताही माझा स्वतःचा हा दावा आहे, माझी खात्री आहे स्वतःची, सगळ्या नेत्यांना माहिती आहे, आताही छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार साहेबांची
एक पुढे 100 वर्ष 50 वर्ष लोक नाव घेते असं एक काम सांगा, एकच सांगा, ज्याला अक्कलीचं काम बरं का, नाही तर गट्टू बसिले सभा मंडप केली, याला अक्कल लागत नाही, ते ऑटोमॅटिक निधी येतो, यांना सही करायची राहती, त्या जे अकलीचे काम. मी तर म्हणतो आम्हाला 5च वर्ष मिळाले, आपलंही चॅलेंज आहे, मी 5च कामं केले, पण समाजदाराला 50 वर्ष पुढच्या पिढीला संजय वाघचौरेने केलं, नियत नीतिमत्ता चांगली असली तर त्यांना 50 वर्ष नाव राहील. 5 कामं कोणते? आम्ही म्हणतो आम्ही बॅरेजेस केले, 35 किलोमीटर पाणी, आज गोदावरी हिरडपुरीपासून पैठणपर्यंत पाणी. आम्ही दुसरं काम केलं पैठण पंढरपूर रस्ता अजून कंप्लीट झाला नाही, ते नाव जे पालखी रस्ता आहे, पण कामं कोणाला येऊ राहिला, सिमेंट रस्ता इथून तर पैठण पंढरपूर पर्यंत, पण सगळा ग्रामीण भाग जोडला जातो, हे फार मोठं काम आहे. तिसरं काम केलं.
फुलंब्री तालुक्यातील पालफाटा राजूर रोडवरील पीरबावडा फाटापासून सुमारे 1.5 किलोमीटर अंतरावर मारसावळी घाटात आज संध्याकाळी झालेल्या अपघातात दोघे जण जखमी झाले आहेत. प्रतिनिधी अस्लम शेख. प्राप्त माहितीनुसार पालफाटा ते राजूर रोड पीरबावडा मार्गावर दुचाकी स्लिप होऊन हा अपघात झाला. या अपघाताची माहिती 9096261175 या क्रमांकावरून मिळाल्याचं समजतंय. हा अपघात आज दिनांक 10 नोव्हेंबर 2025 रोजी सोमवारी संध्याकाळी 5:30 वाजेच्या सुमारास झालेला आहे. अपघातग्रस्त दुचाकीचा क्रमांक आहे MH 12 QZ 4153. अपघाताची माहिती मिळताच पालफाटा पॉईंट इथं 24 तास सेवेत असलेली रामानंदाचार्य यांच्या प्रेरणेनं सुरू असलेली जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी संस्थांची मोफत रुग्णवाहिका तत्काळ घटनास्थळी दाखल झाली. ॲम्ब्युलन्स चालक अमोल बनकर यांनी तत्परतेनं कार्य करत अपघातग्रस्तांना फुलंब्री ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. जखमींची नावं अशी आहेत: रावसाहेब जयाजी गाडेकर, सरस्वतीबाई जयाजी गाडेकर हे दोघेही पाल, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथील रहिवासी असल्याची माहिती आहे. अशा सेवाभावी कार्यामुळे रामानंदाचार्य संस्थेच्या रुग्णवाहिकेचे कौतुक सर्वत्र होत आहे.
सिल्लोड एक्सप्रेसच्या प्रेक्षक मित्रांनो, अशा स्थानिक बातम्या आणि अपडेट्ससाठी आमचं channel Sillod express news subscribe, like आणि शेअर करायला विसरू नका.